नमस्कार भक्तांनो, जय बाळूमामा. आदमापूरचे सद्गुरू बाळूमामा आधुनिक जगातील श्रद्धेचे नवे शक्तिपीठ भाग एक. आपल्या हयातीत आणि नंतरही माणसांच्या कौटुंबिक आणि सामाजिक जीवनात मानसिक स्वास्थ्य आणि स्थिरता निर्माण करणारे अद्भुत दैवत म्हणून आदमापूरचे सद्गुरू बाळूमामांकडे पाहिले जाते. त्यामुळे केवळ राज्यातूनच नव्हे तर देशभरातून या दैवताकडे जनतेचा ओढा लागून राहिला आहे. परदेशी पाहुण्यांनी या दैवतास भेट देऊन समाधान व्यक्त केले आहे. भक्त भाविकाला ते चटकन पावतात अशी या अपार आणि अद्भुत दैवताकडे आधुनिक जगातील श्रद्धेचे नवे शक्तिपीठ म्हणून पाहिले जात आहे. भक्तांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणाऱ्या या आदमापूरचे सद्गुरू बाळूमामा या सिद्ध पुरुष दैवताबद्दल जाणून घेणं गरजेचं आहे. सद्गुरू बाळूमामा म्हटले की डोळ्यासमोर त्यांची छबी चटकन उभारते. उंचपुरा सडपातळ देह, चेहऱ्यावर विलक्षण तेज, पांढरे शुभ्र स्वच्छ धोतर, पूर्ण बाह्याचा शर्ट, डोक्यावर फेटा, हातात काठी, खांद्यावर काळे घोंगडं, पायात चामड्या चप्पल, सावळा वर्ण, भव्य कपाळ, टपोरे डोळे, त्यातून येणारी भेदक नजर, ओठावर भारदस्त रेखीव मिशी, लांब सडक नाक आणि करारी आवाज असा पहाडी शरीरदृष्ट्यामुळे समोरचा मामांना कोणी प्रतिउत्तर देत नसे. वरकरणी बाळूमामा सामान्य वाटत असले तरी त्यांच्यातील असामान्यत्व साऱ्या जगाने पाहिलं. सामान्य माणसाचा उद्धार करण्यासाठीच त्यांनी हा धनगर समाजात जन्म घेतला असं आत्ता वाटतं. मामा ही सारी सिद्धी मिळवण्यासाठी कोणत्या अशा अरण्यात गेले नाहीत, ते तपश्चर्या कुठे बसले नाहीत. ते जन्मानेच अवलीय सिद्ध पुरुष होते. जसं त्यांच्यातील असामान्य लोकांना कळू लागले तसतसं लोक त्यांच्या भोवती रुजू घालू लागली. त्यांची आदरयुक्त भीती लोकांच्या मनात निर्माण झाली आणि पुढे या अध्यात्माच्या योगाने आपले असंख्य चमत्कार सिद्धीतून स्वतःला सिद्ध करत आणले. यातून आदमापूरचे हे सद्गुरू बाळूमामा ईश्वरीय अवतार असल्याचे समजून आले. सद्गुरू बाळूमामा या चराचर सृष्टीचे मालक होते. त्यांच्या असंख्य लीलेतून त्यांची ही दिव्य अनुभूती प्रकट होते. पंचमहाभूतांचे अधिष्ठान असलेला हा मानवरूपी सामान्य माणूस माणसातच राहून माणसांना शहाणेपण देऊन गेला. जगण्याचे नीतितत्व शिकवून गेला. चुकीला शासन देत गेला तर अपार माया करणाऱ्या जिव्हाळ्यांना प्रेमपूर्वक जगण्याची झोळी भरून गेला. मामांचे सारे जीवन चरित्र खडतर वैराग्य एखाद्या तपस्वी सारखे. शिक्षण नाही पण सिद्धी आणि चमत्कारातून ते कळून आले. घरातून बाहेर पडल्यानंतर स्वतःची चार मेंढरं कर्ज काढून खरेदी केली.
अखेरीस बावीसशे मेंढरं आणि पंधरा घोडी सोबत लवाजमा घेऊन सह्याद्रीच्या पश्चिम घाटमाथ्यासह कर्नाटक पूर्वेकडचा सारा परिसर मेंढरांच्या तळावर राहून बाळूमामांनी जाईल तिथे सामाजिक प्रबोधनाचा आणि जनजागृतीचा जो प्रपंच उभा केला त्याला अलीकडच्या जगात तोड नाही. बाळूमामांनी लोकांना थेट काही जास्त न सांगता आपल्या कृतीतून जगाला मानवतेची शिकवण दिली. माणसांना माणसांना त्यांचा आचारधर्म दाखवून दिला. कुरापती करणाऱ्यांना धडे दिले. विविध थरातील लोकांना सन्मार्गाला लावले. अनेकांना त्यांच्या प्रापंचिक अडचणीतून बाहेर काढले. संगतीत येणाऱ्या साऱ्यांनाच जगणं शिकवले. जगण्याचे वेड लावले. मामांसाठी अनेकांनी तहान भूक विसरल्या. काहींनी तर सारं सोडून मामांचा ध्यास घेतला. अशा सर्वांच्याच जगण्यात मामांच्या सानिध्यामुळे पुढे समृद्धीचा मळा फुलला. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं. भाग दोन लवकरच येणार, पाहायला विसरू नका. जय बाळूमामा.